शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे आणि पहिल्याच दिवसापासून राजकीय वातावरण तापलं आहे. पण या राजकीय गदारोळात तुमच्या आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता? तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. ज्या निर्णयाची तुम्ही आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत, त्या संपूर्ण पीक कर्जमाफीला या अधिवेशनात नवी दिशा मिळण्याची दाट शक्यता आहे. काय होणार आहे या अधिवेशनात? चला सविस्तर जाणून घेऊया. आजपासून नागपूरमध्ये विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. विरोधी पक्षांनी चहापानावर बहिष्कार टाकून सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून घेरण्याचे आपले इरादे स्पष्ट केले आहेत. या अधिवेशनाचा केंद्रबिंदू असणार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा. या अधिवेशनात कर्जमाफीला नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे, कारण पूर्वीच्या कर्जमाफी योजनांप्रमाणे रकमेची मर्यादा न ठेवता संपूर्ण पीक कर्ज माफ करण्याच्या धोरणावर आता चर्चा होणार आहे. या कर्जमाफीचा नवीन आराखडा कसा असेल आणि त्याची अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार, यावर सरकारकडून काहीतरी ठोस घोषणा होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे आजच्या अधिवेशनातून कर्जमाफीच्या प्रक्रियेला गती मिळण्याची मोठी आशा आहे. या अधिवेशनात फक्त कर्जमाफीच नाही, तर इतरही अनेक मुद्दे गाजणार आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रखडलेली मदत, कापूस आणि सोयाबीनसाठी योग्य हमीभावाचा प्रश्न आणि पुणे नाशिकमधील गैरव्यवहार प्रकरणं यावरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. विशेष म्हणजे विधानमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन्ही सभागृहांना विरोधी पक्षनेता नसताना कामकाज चालणार आहे. हा मुद्दाही गाजण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हा एक आठवड्याचा कालावधी असला तरी शेतकरी कर्जमाफीच्या अंमलबजावणीला नवी दिशा देण्यासाठी आणि इतर महत्त्वाच्या प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि हो शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीच्या कामांसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही धावपळ करायची गरज नाही. लहान मोठ्या मशिनरीपासून ते सर्व प्रकारची शेती उत्पादने आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.